हॅलो, नमस्कार, शुभ संध्याकाळ. आज कारले चिरून आता ठेवते, सध्या सकाळी भाजी करता येईल. बघा, असे गोल गोल चकत्या करायच्या, व्यवस्थित होते मग असं. असं गोल गोल चकत्या करून याच्या बिया काढायच्या अशा. बघा, साधी सोपी भाजी करायची. आता भिजवून मीठ हळद टाकून ठेवते, मग उद्या करता येईल. सगळे कारले आता अशी गोल गोल चिरून घेतली. आता आतल्या बिया काढायच्या, पूर्ण क्लीन करायचं. बघा असं. सगळे आता चिरून कापून झाले, चकत्या केल्या ह्याच्या. आता वरनं असं मीठ टाकून एक रात्रभर ठेवायचं. सकाळी आपल्याला भाजी करायची. थोडी हळद पण टाकायची, म्हणजे कडवटपणा जातो. थोडं आता पाणी सुटत राहील, तर हे ठेवून देते. माझा व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. चला झाकून ठेवू याला आता. कारले आता सगळं मिठाच्या पाण्यात भिजवलं तर हळद टाकून आता याला असं पिळून रस काढायचं आणि घ्यायचे बाजूला. असं पिळून पूर्ण काढायचं, याच्यातलं कडूपणा निघून जातो. कितीही आपण केलं तर कडूच होतं, पण चांगलं दोन वेळेस धुवून काढायचं, जेवढं कडू निघेल तेवढं निघून जाईल. आता स्वच्छ करून घेते. बघा, असं घेतले आता पिळून. त्याला आता कांदा, कोथिंबीर, टमाटे टाकायचं फोडणीला. चिंच पण घ्यायची, याच्यात गरम पाणी घालते म्हणजे लवकर होईल. कढईत तेल टाकते, थोडं तेल जास्त टाकलं तरी चालेल. जिरे, मोहरी, लसण, कांदा घालायचा. जिरे टाकले, मोहरी, तर तडतड उडू द्यायचं, लसण टाकायचं. मोहरी उडले, आता लसण पण तळेल. कांदा पण टाकला.
आता टमाटे टाकू, थोडा हलवून घेते. थोडंच टाकला, अर्धा चमचा. चिंचेचं पाणी टाकायचं ना चिंच. याला आता थोडं काळं तिखट टाकावं लागेल, काळ्या तिखटाची भाजी. थोडंसं लाल टाकते, सिमला बेडगी मिरचीची पावडर आहे, लाल कलर आहे. हळद पण टाकली. आता कारलं टाकून देऊ. आता याला चांगलं परतून घ्यायचं, मग थोडं आणि मीठ टाकायचं. मीठ टाकली, थोडंसं मसाला टाकू म्हणजे टेस्ट येईल. आता त्याला चिंचेचं पाणी टाकायचं. पाणी असं गाळून घेतलं बघा चिंचेचं. म्हणजे आता हेच टाकून घेते. नंतर मी ही चिंच ह्यातच टाकली म्हणजे कडूपणा पूर्ण जाईल. तुम्ही कशी बनवता ते मला कमेंटमध्ये सांगा. माझा व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. याच्यात थोडं आता गरम पाणी टाकलं मी, थोडी शेंगदाण्याची पूड टाकते शिजायला आणि ताट झाकून देते. बघा असं एवढं टाकायची शेंगदाण्याची पूड, आता शिजू द्यायचं चांगलं. हे कोथिंबीर टाकते आता बघा अशी, आणि मग ताट झाकून देते. आवडला का व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. माझ्याकडे थोडी आता साखर संपल्या, थोडी गूळ संपल्या, साखर टाकते जरा गुळचटपणा आहे. असं ताट झाकून ठेवायचं म्हणजे शिजत राहील. आता बघू भाजी शिजली का आपण. बघा शिजली ना. थोडी शिजायची, अजून थोडंसं गरम पाणी घातलं म्हणजे थोडे शिजेल. आले का बघा, छान आले ना. साधी सोपी पद्धत. थोडं आणि झाकते. बघा कशी शिजते भाजी.
भाजी तयार झाली वा डिशमध्ये काढून घेतली. छान दिसते ना? आता टेस्ट लागेल. बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.